नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या वाढीव अनुदानासाठी म्हणजे जे 2500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, यासाठी तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र सादर करायचे आहेत. करायचे किंवा नाही करायचे हे तहसील कार्यालयामध्ये विचारून घ्या. आणि या संदर्भात एक नाशिकमधून एक प्रेस नोट जाहीर झाले आणि त्याविषयी आपण अधिकृतपणे व्हिडिओ बनवली होती. परंतु मित्रांनो, ती व्हिडिओ प्रसारित केल्यानंतर अनेक लाभार्थ्यांनी त्या व्हिडिओचा, त्या माहितीचा स्वागत केलं. परंतु एक दोन दिवसानंतर अनेक वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती अशी माहिती प्रसारित झाली की ही जी माहिती आहे ही खोटी आहे. अनेक लोकांनी मला मेसेज केले की सर, अशा ठिकाणी तुम्ही जी माहिती सांगितली ती माहिती खोटी आहे असं सांगितलं जात आहे, मग सर हे खरं आहे का खोटं आहे? तर या ठिकाणी त्या व्हिडिओ बनवणाऱ्यांना व्यक्तींना आणि ते कमेंट्स किंवा मेसेज करणाऱ्या लोकांना माझा स्पष्टपणे म्हणणं आहे की ती जे प्रेस नोट आहे हे 100% खरं आहे. नाशिकचे अनिल साल्वे सर म्हणून आहेत, त्यांच्या माध्यमातून ही माहिती मला मिळाली आणि 100% ही माहिती खरी आहे. तुम्हाला ते आपल्या ग्रुपमध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. ती माहिती खरी आहे का खोटी आहे लक्षात ठेवा. कोणतीही माहिती खोटी आहे म्हणून मी तुम्हाला प्रसारित करणार एवढा वेडा तर मी नाही आहे आणि तुमचं नुकसान व्हावं हे माझ्या मनीसुद्धा आणि ध्यानीसुद्धा नसणार आहे. कारण तुमचा चांगलं व्हावं, तुमचा विकास व्हावा, तुमची प्रगती व्हावी हेच माझा उद्देश आहे. अनेक लाभार्थी असे आहेत की ते आपल्याला खरीखुरी माहिती देतात. अनिल साळवे सरांनी जी माहिती दिली ती 100% खरी आहे, एक सुद्धा पॉईंट त्याच्यामध्ये खोटा नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या लोकांनी कमेंट्स दिलेले आहेत ना, त्या कमेंट्सच्या बदल्यात आणि ज्या लोकांनी ज्या एक दोन व्हिडिओ मी बघितल्या की त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं की बाबा असं कुठेही प्रेस नोट नाही आहे, ते मी ही वेबसाईट चालली, ही वेबसाईट बघितली. अरे येड्यांनो, प्रेस नोट कुठे वेबसाईटवरती येते का? प्रेस नोटचा अर्थ काय असतो हे तरी कळलं पाहिजे. प्रेस नोट म्हणजे न्यूजपत्रामध्ये बातमी देऊन ते जाहीर करायचं असतं, ते काय शासन निर्णयासारखं असे प्रिंटआउट निघते काय? थोडं डोकं लावा आणि चुकीच्या पद्धतीचं लोकांना फसवू नका. माझा उद्देश खूप वेगळा आहे आणि त्याला वेगळ्या पद्धतीने नेऊ नका. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये माझं चांगलं काम चालू आहे, विरोधक वाढले असतील, काही हरकत नाही, पण माझ्या बॅक साईडला माझे विश्वासू दिव्यांग बांधव आहेत, त्यांच्याकडून मला खरीखुरी माहिती मिळते. नाशिकचे जे अनिल सर्वे, त्यांचंही नाव अनिल आहे, माझंही नाव अनिल आहे, त्यामुळे मला बरं वाटलं का बाबा खूप चांगला माणूस आपल्याला मिळाला आणि त्या व्यक्तीचा नक्कीच आपल्या चॅनलवरती सर्वांसाठी उपयोग करून घेण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. नक्कीच त्यांना लाईव्ह आणण्याचा प्रयत्न करणार. प्रचंड दांडगा अनुभव, नॉलेज, शासन निर्णयाचा अभ्यास आहे आणि त्यांच्याकडून ही माहिती मी तुम्हाला ना स्क्रीनवरती, ठीक आहे, आता काही लोकांना असं वाटलं असेल की सर ती माहिती खोटी आहे, प्रेस नोट हे आहे, मग मी तुम्हाला आता लोकमत चॅनेलची न्यूज दाखवतोय. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि या स्क्रीनवरती जी नोट न्यूज दाखवली ती लोकमतची आहे आणि त्या लोकमत न्यूज चॅनेलने किंवा न्यूज पत्राने ही बातमी टाकली आहे की बाबा दिव्यांग बांधवांना कागदपत्र सादर करायचे आहेत. आणि या संदर्भात तिथले तहसीलदार, असं दुसरा कोणी नाही बाबांनो, आपल्यासारखे यूट्यूबर बिट्यूबर नाही, त्या तिथल्या तहसीलदारांनी ते प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याचं पत्रकसुद्धा सांगितलेलं आहे. त्यांचं नाव आहे उषाराणी देवगुणे. उषाराणी देवगुणे हे तहसीलदार आहेत बाबांनो. त्यांनी हे केलंय, त्यांनी ती प्रेस नोट काढले, त्यांनी ते न्यूज पत्राला दिलंय. आणि माझं तर एक ठिकाणी म्हणणं आहे की बा लोकमत चॅनेलला तुम्ही चॅलेंज कराल, लोकमत चॅनेल जे काही वर्तमानपत्र आहे तिथे जी माहिती आली ती खोटी आहे, त्यांना सांगा बरं का ही माहिती खोटी आहे, चुकीच्या पद्धतीची माहिती. ज्या लोकांनी कमेंट्स केले त्यांना थोडासा विचार करा, तुम्ही करताय काय. आपलं चॅनेल हे विश्वासाचं चॅनेल आहे, जे विश्वासाच्या लोकांमुळे चालतंय, तुमच्यामुळे चालतंय. याचा अर्थ असा नाही आहे की फक्त व्ह्यूज मिळावं ना काहीतरी माहिती पाठवावी, डोक्यातून काढून टाका. जी काही माहिती देतोय ती स्पष्टपणे आणि व्यवस्थित सांगतोय, लक्षात ठेवा. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा सांगितलंय की हे जरी नाशिकचं परिपत्रक किंवा प्रेस नोट जाहीर झालंय, असं तुमच्या तालुक्यांमध्ये, तुमच्या जिल्ह्यांमध्ये झालंय किंवा नाही हे चौकशी करा तुमच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आणि मगच कागदपत्र सादर करा. मी असं नाही म्हटलो की बाबा सर्वांनी जमा करा, थोडी चौकशी करा आणि मग करा. एक काहीतरी एखादा पॉईंट घेतायत आणि करून सुटतंय, धावतंय, बंद करा या सगळ्या गोष्टी आणि चांगल्या माणसाला मागे खेचण्याचा प्रयत्न करू नका. मला अशी व्हिडिओ बनवायची इच्छा नव्हती, माझा तो उद्देश पण नाही आहे, पण कुठेतरी आपल्या विश्वासावरती आणि आपल्या प्रामाणिकपणेवरती जर बोट किंवा शंका निर्माण होते त्यावेळेस आपल्याला काहीतरी बोललं पाहिजे, यासाठी व्हिडिओ बनवावी या उद्देशाने मी या ठिकाणी आलोय. पुन्हा एकदा अनिल साळवे सरांचं मी नक्की अभिनंदन किंवा धन्यवाद बोलेल, कारण त्यांच्या माध्यमातून ही बातमी मला मिळाली आणि मी महाराष्ट्रामध्ये ते पोहोचू शकलो. जेणेकरून ज्या तालुक्यांमध्ये कागदपत्र स्वीकारतात आहेत तिथे जमा करा, ज्या ठिकाणी स्वीकारत नाही त्या ठिकाणी टेन्शन घ्यायचं कामच नाही. मी व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा मेसेज टाकलाय तसा का बाबा त्याच दिवशी टाकला ज्या दिवशी ती व्हिडिओ टाकली त्यावेळेस, किंवा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जर घेत असतील तरच द्या, नाही तर देऊ नका, टेन्शन काय घेऊ नका. पण बाकीच्या लोकांनी जो विषय उचललाय तो मला थोडासा वाईट वाटला की बाबा नो काय करताय तुम्ही, दिव्यांग बांधवांशी, sanjay gandhi niradhar anudan योजनेशी लोकांशी खेळताय तुम्ही, बस झालं, नका करू असं. या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती की बाबा ही माहिती जी काही प्रेस नोट आहे ही 100% खरी आहे, अनेक न्यूजपत्रामध्ये ती बातमी आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे हे बघून कागदपत्र सादर करा, जर घेत नसतील तर विषय सोडून द्या. पुन्हा एकदा एक वेगळ्या पद्धतीची व्हिडिओ बनवावी लागली, कारण त्याला वेगळं कारणसुद्धा निर्माण झालं, म्हणून हा प्रयत्न केला आहे. तुम्ही चुकीचा गैरसमज करू नका, कारण माझ्या निराधार बांधव, माझ्या दिव्यांग बांधवांच्या प्रामाणिकपणेमुळे, त्यांच्या विश्वासामुळे मी या ठिकाणी आहे आणि तुमचा विश्वास हा नेहमी असाच कायम राहील याची मी शाश्वती देतोय. माझ्याकडून कुठूनही चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही हेच 100% मी प्रयत्न करेल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.